नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्वाची इन्फॉर्मेशन घेणार, कारण एक्झाम झाल्यापासून विद्यार्थी आणि पालक खूप जास्त गोंधळून गेले. बरेच विद्यार्थी या ठिकाणी की मी एवढा अभ्यास करून सुद्धा मला हा पेपर इतका टफ का गेला, मला काही गोष्टी या ठिकाणी समजत होत्या पण मला त्या ठिकाणी का आन्सर या ठिकाणी आठवलं नाही. या बऱ्याच गोष्टीचं विद्यार्थी आणि पालकाच्या मनात खूप मोठा गोंधळ झालाय. कारण विद्यार्थी ज्यावेळेस एक्झामिनेशन हॉलमध्ये होते तर त्या ठिकाणचं वातावरण खूप डिफरंट होतं आणि ज्यावेळेस विद्यार्थी आणि पालकां विद्यार्थी आणि पालकांचा या ठिकाणी संवाद झाला त्यावेळेस त्या फॅमिलीचं किंवा त्या विद्यार्थी आणि पालकांचं या ठिकाणी जे वातावरण पाहायला मिळालं ते यावर्षी बरंच या ठिकाणी डिफरंट दिसून आलं. बरेच असे रिपीटर सुद्धा विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी विचार करत असेल लास्ट इयर खूप जास्त हाय कट ऑफ गेला आणि यावर्षी पाहिला असता आम्ही चांगले मार्क्स मिळवता येतील या दृष्टिकोनातून रिपीट केलं, पण हा कट ऑफ जो आहे तर या वर्षीच्या टफ एक्झामिनेशनमुळे कशा पद्धतीने येऊ शकेल किंवा आमच्याच वाट्याला या सर्व गोष्टी का येत आहेत, यामध्ये विद्यार्थी पालकांचं या ठिकाणी बरंच डिस्कशन या ठिकाणी चालू असलेलं दिसून आलं किंवा बरेच पालक व्हिजिट केल्यानंतर या गोष्टीचं डिस्कशन करत आलेले आहेत. तर आणखी एक महत्वाची अनाउन्समेंट करायची, आपल्या या ठिकाणी दरवर्षी आपण एकाच चॅनलवरती मेडिकल आणि इंजिनिअरिंग या काउन्सिलिंग या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. म्हणजे ऍडमिशनच्या फर्स्ट डे पासून ते शेवटपर्यंत या आपण गोष्टी प्रोव्हाइड करत असतो. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या सर्व गोष्टी मिळतील, पण मेडिकलसाठी आपलं Kishor Karsekar Students Helpline Center हे एक आपण नव्याने चॅनल या ठिकाणी ओपन केलंय. त्या चॅनलवरती टोटली फक्त आणि फक्त medical counselling बद्दल या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर जे विद्यार्थ्यांना या गोष्टी आवडत असतील किंवा मी जे इन्फॉर्मेशन देत आहे हे व्यवस्थित समजत असेल, चॅनलच्या माध्यमातून काही जरी बेनिफिट होत असेल तर आपण डेफिनेटली सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेटसाठी या ठिकाणी आपल्या चॅनलशी जॉईन राहा. तर थोडक्यात आपण माहिती घेऊ की पेपरचा आपण या ठिकाणी थोडंसं अनालिसिस करूया. तर मेनली आपण पाहिलं असता ज्या या वर्षी जे आपण एक्झामिनेशन जर पाहिलं असता तर बऱ्याच विद्यार्थ्याचं असं आहे की मॉडरेट बट टफ किंवा मॉडरेट बट हार्ड लेवल या ठिकाणी पेपर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. त्यातल्या त्यात जर फिजिक्स पेपरचा आपण विचार केला तर हा सगळ्यात टफ पेपर होता. केमिस्ट्री, बायोलॉजी असं म्हणता येणार नाही की इझी होता, हा सुद्धा जो पेपर होता हा बऱ्यापैकी हार्ड आपण या ठिकाणी म्हणू शकतो. कारण या वर्षी ऍक्च्युअली डॉक्टर होण्यासाठी काय लागतं हे या पेपरमधून सिद्ध झालं. कारण हे जे डिफिकल्टी लेवल आहे लेवल आहे हे ज्यावेळेस आम्ही ए I P M T ची ज्यावेळेस काउन्सिलिंग असायची त्यावेळेस या लेवलची डिफिकल्टी पाहिली होती. जेवढी मी काउन्सिलिंग केली त्या अनुभवातून मी शेअर करत आहे. तर त्यानंतर म्हणजे बरेच या ठिकाणी सहा वर्षानंतर या लेवलचा टफ पेपर या ठिकाणी निघालाय. म्हणजे ऍक्च्युअली ज्या विद्यार्थ्यांना टाइम मॅनेजमेंटचे व्यवस्थित प्रिपरेशन झालं होतं, सोबतच या ठिकाणी सब्जेक्ट या ठिकाणी रट्टा न मारता व्यवस्थित अंडरस्टँड करून ज्या विद्यार्थ्यांनी सोडवले होते किंवा स्टडी केली होती, तर त्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी खूप जास्त फायदा झालाय. त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेपर आहे, आहे तो व्यवस्थित गेला आहे. यामध्ये एक महत्वाची इन्फॉर्मेशन पण द्यायची आहे. काही पालकांचं एक या ठिकाणी कन्फ्युजन पाहिलं आम्ही की विद्यार्थ्यांना ज्यावेळेस त्यांच्या का क्लासच्या टेस्ट व्हायच्या यामध्ये सहाशे वीस मार्क यायचे, काही विद्यार्थ्याला या ठिकाणी सहाशे चाळीस मार्क यायचे, पण सडनली तोच विद्यार्थी आज पाचशे ऐंशी मार्काचा पेपर अटेम्प्ट करतोय. सडनली तो विद्यार्थी आज पाचशे या ठिकाणी पंचावन्न मार्काचा पेपर अटेम्प्ट करतोय. म्हणजे याही ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम झालेला दिसून आला आहे. तर एकंदरीत सांगायचं म्हटलं तर विद्यार्थी पालकांना या ठिकाणी महत्वाची गोष्ट ही आहे की आपण जे काही एक्झामिनेशन दिली आहे त्या एक्झामिनेशन आपल्या एकट्याला या ठिकाणी डिफिकल्ट गेली नाहीये, तर ऑलमोस्ट सर्वच विद्यार्थ्यांना डिफिकल्ट गेली आहे. तर या अनुषंगाने काय कट ऑफ जाऊ शकतो लक्षात घ्या, हे कुठं ऑफिशियली नाहीये. आपण दरवर्षी एक अंदाजपत्रक देतो आणि अंदाजपत्रकची ॲक्युरेसी नाही near above ninety five percent आपली असते. फाईव्ह पर्सेंट काही चेंजेस म्हणा, काही कॉलेजेसची संख्या वाढली म्हणा, यामुळे या ठिकाणी थोडाफार फरक येऊ शकतो. पण या ठिकाणी जेवढा माझा प्रयत्न आहे, जेवढं काही माझा एक्सपिरियन्स आहे त्या अकॉर्डिंग मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलाय. तर बेसिकली सेंट्रल काउन्सिलिंग की ज्याही की काउन्सिलिंग मध्ये आपल्याला एम्स, जिपमर, एएफएमसी आणि ऑल स्टेट मधले जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत या सर्व कॉलेजच्या पंधरा टक्के जागेसाठी होत असती. तर या काउन्सिलिंगचा जर आपण विचार केला असता आणि याच्या कट ऑफ बद्दल जर माहिती घेतली असती तर जनरल कॅटेगरीसाठी जवळपास पाचशे ब्याण्णव ते पाचशे सत्त्याण्णव मार्कापर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. ईडब्ल्यू एस साठी हा कट ऑफ पाचशे एकोणनव्वद किंवा स्क्रीनवरती मी तुम्हाला कट ऑफ दिले त्याबद्दल तुम्ही चेक करू शकता. या प्रकारे या वर्षीचे आपले कट ऑफ असणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जसंही आपला पेपर झाला आहे तर या वर्षीच्या आन्सर की येण्यासाठी बराच लेट झाला आहे, कारण डिफिकल्टी लेवल असल्यामुळे क्लासेसला मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूटला पण या आन्सर की देण्यासाठी वेळ लागत आहे. त्यामुळे ज्याही आन्सर की अवेलेबल होणार आहेत, आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, या चॅनलवरती आपण या ठिकाणी पोस्ट करणार की जेणेकरून विद्यार्थ्यांनाही या आन्सर की अकॉर्डिंग आपले एक मार्क्स या ठिकाणी काढता येऊ शकतात. तर जे इंटरेस्टेड विद्यार्थी आहेत चॅनल जॉईन करू शकतात. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, ज्याही विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रातील, लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्यांना totally AIIMS college, JIPMER college, A F M C college सोबतच महाराष्ट्रातील M B B S government, M B B S semi government, M B B S deemed university यासोबतच B D S, B M S म्हणजे जे वरती मी सांगितलं त्या सर्व कॅटेगरीचे या ठिकाणी आपण कॉलेजचे कट ऑफ, कॉलेजचे फी स्ट्रक्चर, त्यानंतर जे काही तुम्हाला कॅटेगरी वाईज जे काही कट ऑफ असतात आणि राऊंड वाईज कट ऑफ असतात, अशी इन डिटेल बुक असलेली आपण एक हँडबुक बनवली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना हे हँडबुक घ्यायचे आहे असे विद्यार्थी खाली तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेत, यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपली बुक ऑर्डर करू शकता. एकंदरीत बुकमध्ये काय, स्क्रीनवरती मी पॉइंट शो केले आहेत, तुम्ही रीड करा आणि रीड करून या सर्व पॉइंटचं या ठिकाणी तुम्हाला एक हँडबुकच्या माध्यमातून आपण माहिती दिली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्याही विद्यार्थ्यांना आपल्याकडे Paid Counselling जॉईन करायचे तर Paid Counselling दिलेल्या नंबरवरती आपण या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून आधी डिटेल इन्फॉर्मेशन समजून घ्या आणि दॅन जर आपण या गोष्टीचा खरंच आपल्याला फायदा होणार असेल किंवा आपण जे दोन वर्ष केलेली मेहनत एखाद्या काउन्सिलरच्या हातात देत असेल आणि डेफिनेटली तो व्यक्ती तेवढा नॉलेजेबल असेल तर आपण त्या ठिकाणी जरी जॉईन केले तरी हरकत नाहीये. तर जेही विद्यार्थी आपल्याकडे या ठिकाणी इंटरेस्टेड आहेत ते ते विद्यार्थी आपल्याकडेही जॉईन करू शकतात. आता महत्वाचा पार्ट आहे आपल्या सेंट्रल काउन्सिलिंग नंतर एटी फाय पर्सेंट स्टेट काउन्सिलिंगचा काय कट ऑफ जाऊ शकतो, की जे मोस्ट वेटेड या ठिकाणी होता की तो कट ऑफ मी तुम्हाला स्क्रीनवरती दिला आहे, तरी पण मी एक वेळेस तुम्हाला हा कट ऑफ सांगणार आहे. जनरल कॅटेगरी यावर्षी जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला असता, लक्षात घ्या विद्यार्थी म्हणतील आता की तुम्ही सेंट्रलचा कट ऑफ हा याच रेंजमध्ये शो करत आहे आणि स्टेटचा कट ऑफ याच रेंजमध्ये शो करत आहे, याचं कारण काय? तर पाहिलं असता आपल्या भारतामध्ये ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये जो कट ऑफ राजस्थान आणि महाराष्ट्रासाठी असतो तो हायर कट ऑफ आपण आपण भारत देशामध्ये कन्सिडर करतो as compare to other state. तर त्या अकॉर्डिंग मध्ये मी मार्जिनल डिफरन्स न ठेवता या ठिकाणी थोडासा डिफरन्स ठेवला आहे. आणि लक्षात घ्या याच्यामध्ये मी मायनस आणि प्लस सुद्धा या ठिकाणी मेन्शन केलंय. हे कशासाठी? प्लस फाईव्ह आणि मायनस फाईव्ह यामध्ये डिफरन्स येऊ शकतो. खूप महत्वाचं आहे, जेही कट ऑफ दिला या कट ऑफ मध्ये प्लस फाईव्ह और मायनस फाईव्ह हा डिफरन्स येऊ शकतो. तर त्या अकॉर्डिंग जनरलचा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे पाचशे सत्याऐंशी ते पाचशे ब्याण्णव पर्यंत, ईडब्ल्यू एस चा पाचशे ब्याऐंशी ते पाचशे नव्वद, ओबीसी पाचशे त्र्याऐंशी ते पाचशे एक्क्याण्णव, एस सी कॅटेगरी या ठिकाणी चारशे ब्याऐंशी ते चारशे नव्वद, एस टी कॅटेगरी चारशे पन्नास ते चारशे साठ, एन टी वन पाचशे पन्नास ते पाचशे पंचावन्न, एन टी टू पाचशे ब्याऐंशी टू पाचशे नव्वद, एन टी थ्री पाचशे चौऱ्याहत्तर ते पाचशे ऐंशी आणि व्हीजेडीटी पाचशे तीस ते पाचशे पस्तीस. याच्यामध्ये मी आता जस्ट रीड करताना आणखी एक पॉईंट लक्षात आला, प्रामाणिकपणे मी अग्री करेन, यामध्ये एसईबीसीचा कट ऑफ मेन्शन नाही झाला, तर या मी पुढील व्हिडिओमध्ये याची माहिती देईल, कारण I think slide बनवताना हा पॉईंट माझ्याकडनं स्किप झालाय. मी टू बी ऑनेस्ट हे अग्री करेन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल क्लिअरिफिकेशन डेफिनेटली देणार आहे. ठीक आहे, तर काही विद्यार्थ्यांना याबद्दल काही म्हणजे या व्हिडिओ रिलेटेड काही डाऊट्स असतील, काही क्वेश्चन्स असतील तर आपण कमेंट्समध्ये विचारा. As soon as possible all क्वेश्चनचे answer देण्याचा मी डेफिनेटली प्रयत्न करणार आहे. ठीक आहे.